जतमधील शिक्षण संस्थेत बेकायदेशीर शिक्षक भरती सुरू असल्याचा आरोप. SANGLI च्या जतमध्ये एका शिक्षण संस्थेत बेकायदेशीररित्या शिक्षक भरती सुरू असल्याचा आरोप करण्यात आला आहे. शिक्षण संस्थेच्या अध्यक्षपदावरून संचालक गटामध्ये वाद न्यायप्रविष्ट आहे. शिवाय पी टी आर देखील मंजूर नाही, त्यामुळे शिक्षण उपसंचालकांकडून कोणतीही कार्यवाही न करण्याच्या सूचना आहेत. तरी देखील जाहिरात देऊन शिक्षक भरती करण्यात येत असल्याचा आरोप करत तातडीनं शिक्षक भरती रद्द करण्याची मागणी the people's education सोसायटीचे संचालक संतोष पट्टणशेट्टी यांनी केली आहे. या दरम्यान याबाबत के एम हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजचे मुख्याध्यापकांनी सदर शिक्षक भरती संचालक मंडळाच्या एका गटाकडून कायदेशीररित्या करण्यात येत आहे. त्यासाठी शिक्षण उपसंचालकांकडे अर्ज देखील केल्याचं स्पष्टीकरण देण्यात येत आहे.
नमस्ते, मी संतोष धानप्पा पट्टणशेट्टी या संस्थेचा मी आजीव सभासद असून दोन हजार वीसमध्ये मंजूर पी टी आरप्रमाणे अध्यक्ष धानप्पा पट्टणशेट्टी हे अध्यक्ष होते. त्यांच्या कार्यकालीन खंड संपल्यानंतर त्यांच्या अध्यक्षतेखाली आपण रीतसर रीतसर इलेक्शन घेऊन इलेक्शनप्रमाणे पी टी आर दाखल केलेलं आहे. त्या दाखल केलेल्या पी टी आरमध्ये मी अध्यक्ष म्हणून मला ते निवड सर्वांमते निवड झालेलं आहे आणि डॉक्टर अभय मोगली यांना सचिव म्हणून नेमलेलं आहे. असे नेमले असताना विरोधी गट गोब्बी गट हा अध्यक्षांच्या विरोधात संस्थेच्या घटनेच्या नियमाच्या विरोधात बदलार्थ बोगस बदलार्थ दाखल करून शा संस्थेच्या नुकसान करण्यासाठी ब शिक्षक भरती असे तसे मुख्याध्यापकाला हातात घेऊन सचिव त्यांचा सचिव डॉक्टर विजय निंगोंडा पाटील असे आहेत, असे सगळेजण मिळून मुख्याध्यापकाला हाताशी धरून काही उमेदवारांना आता ऑलरेडी फसवलेले आहेत. आता उद्या शनिवार दिनांक सात सहा दोन हजार पंचवीस रोजी रोजी दैनिक केसरीमध्ये नऊ पाच दोन हजार पंचवीस ह्या दैनिक केसरीमध्ये जाहिरात सोडली आहेत आणि त्या जाहिरातीमध्ये जवळजवळ पाच सहा शिक्षकाची पदभरती हे जाहिरात सोडून उमेदवारांना फसवण्याचे काम करत आहेत. शासन नियमाप्रमाणे आपण तुम्हाला पत्र दाखवतो मी, शिक्षण उपसंचालक असे दोन चार सहा दोन हजार रोजी पत्र दिलेले आहेत आणि यात स्पष्ट म्हणले आहेत त्यांनी दोन जून दोन हजार पंचवीसचं पत्र आहे. अधिकृत व्यवस्थापन व्यवस्थापनाबाबत अद्ययावत पी टी आर उतारा व संस्थेत वाद नसल्याचे हमीपत्र सादर केल्या केल्याचे दिसून येत नाही. अधिकृत व्यवस्थापनाचा अद्ययावत P T R P T R उतारा व संस्थेत वाद नसल्याचे हमीपत्र केल्यानंतर पुढील कार्यकार पुढील कार्यवाही करण्यात येईल असं सा असे त्यांनी डायरेक्ट पत्र दिलेले आहेत. हे पत्र तुम्हाला दाखवत आहे. त्यानंतर मागील वर्षी दोन तीन वेळा मुख्याध्यापकाला आणि त्या बोगस संचालक मंडळांना स्पष्ट पत्र दिलेले आहेत. आठ जून दोन हजार चोवीस, महेश चोथे उपसंचालक कोल्हापूर. त्या पत्रामध्ये स्पष्ट दिलेले आहेत की अद्ययावत P T P T R उतारा असल्याशिवाय कोणतेही प्रस्ताव कार्यालयात सादर करू नये. हे एक पत्र आहे. त्यानंतर दुसरं पत्र आहे अठ्ठावीस सहा दोन हजार चोवीस, राजेसाहेब लोंढे शिक्षणाधिकारी माध्यमिक SANGLI यांनी दुसरं पत्र दिलेलं आहे. ह्या पत्रामध्ये देखील असं स्पष्ट लिहिलेलं आहे, सहाय्यक धर्मदाय आयुक्त यांच्यासमोर न्यायप्रविष्टीत प्रलंबित असल्याने कोण संचालक मंडळ आहेत हे भाष्य करता येत नाही. सदर आपल्या संस्थेकडून आलेले वैयक्तिक मान्यता प्रस्ताव मान्य करण्यात करता येणार नाही याचे गांभीर्याने नोंद घ्यावे असे नोट दिले, स्पष्ट पत्र दिलेले आहेत. एवढं असताना देखील ह्यांनी
पी टी आरवर नसताना.
पी टी आर नसताना, कोणतेही पी टी आर नसताना सचिव विजय निंगोंडा पाटील आणि मुख्याध्यापक यांनी आणि बाकीचे जे सर्व संचालक आणि गोपी गोब्बी चंद्रशेखर रेवप्पा गोब्बी हे सर्वजण मिळून आर्थिक गोंधळ फसवणूक करणार आहेत.
गोपीचंद. फसवणूक.
ह्याच्या संबंध मी सर्व तालुक्यातले आणि जिल्ह्यातल्या उमेदवारांना स्पष्ट सांगतो, हे बोगस संचालक मंडळ आहे. कोणी या नोकरीच्या आमिषाला बळी पडून मुलाखतीला येऊ नका. मुलाखतीला आल्यास तुमची आर्थिक फसवणूक होईल आणि फसवणूक झाल्यास संस्था जबाबदार राहणार नाही याची आपण नोंद घ्यावी. अन्यथा उद्या कोणतीही तक्रार आल्यास आम्ही स्वीकारल्या जाणार नाही. आणि ह्या तक्रारीमध्ये मी स्पष्ट सांगतो सर्व उमेदवारांना, मागच्या वर्षी त्यांनी काही उमेदवार भरले होते, त्यांचे उमेदवारांचे आज अखेर प्रस्ताव मंजूर झालेले नाहीत. ते फुकटचे पैसे देऊन अडकलेत, धर ना घर का ना घाट का असं त्यांची परिस्थिती आहे. त्यांच्या विरोधात जाता येत नाही, आर्थिक व्यवहार झाल्यामुळे त्यांना कुठं तक्रार करता येत नाही. त्या तक्रारीला आपण ब आमिषाचे बळी पडू नका म्हणून माझी एक कळकळीची विनंती आहे, सर्व उमेदवार कोणी या आर्थिक फसवणूकमध्ये बळी पडू नका आणि ह्या मुलाखतीला हजर राहू नका.
आता मागील वर्षी म्हणजे परवाच एकतीस मे दोन हजार पंचवीस रोजी ज्युनियर कॉलेज विभागातील ज्येष्ठ शिक्षक श्रीयुत जी एस माळी सर निवृत्त झालेले आहेत.
त्याबाबतच्या तक्रार.
तो पद रिक्त झालेला आहे. मी रीतसर परवानगी मागितलेली आहे. त्या कार्यालयाकडून अद्याप परवानगी अजून मिळाली नाही आम्हाला. तो मिळाल्यानंतर आम्ही अपेक्षा करायला लागलो मिळेल म्हणून, तो अजूनपर्यंत तो मिळाला नाही.
तुम्ही ही भरती कायदेशीर आहे का बेकायदेशीर आहे शिक्षक भरती?
हो हो, सर्व कायदेशीररित्याच आम्ही भरू लागलेलो आहे.
मग तुम्हाला परवानगी जर नसेल,
विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होऊ नये याची काळजी घेऊन आम्ही रीतसरच पदभरती आम्ही करू लागलेलो आहे.
पी टी आर मंजूर आहे.
हां, सध्या ते आमच्यात एक म्हणजे दोन बॉडी आहेत, मान्य करतो मी पण सुद्धा. त्यामध्ये पाच जण एका बाजूला आहेत, बाकीचे ते किती आहेत माहीत नाही मला.
एकूण किती लोकांची बॉडी आहे?
एक पा एकूण नऊ जण आहेत, नऊ जण.
Bureau report, S B N Marathi, Sangli.